नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग मित्रांनो सात आहे, ज्यामध्ये आपण टी सी एस पॅटर्न आधारित कारागृह विभाग भरती दोन हजार चोवीस साठीची मित्रांनो आपली संभव प्रश्न पा पत्रिका पाहत आहोत आपल्या रेग्युलरली लेक्चरमार्फत. जर मित्रांनो तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तुम्ही ते देखील मित्रांनो परीक्षेपूर्वी नक्की व्हिडिओ पाहून घ्या. त्यामध्ये देखील आपण अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण कव्हर केलेले आहे. तसे मित्रांनो कारागृह विभागाचे परीक्षा वेळापत्रक देखील आता जाहीर करण्यात आलेलं आहे. त्यासोबतच त्याचे ॲडमिट कार्ड देखील आपल्याला डाउनलोड करायला मिळत आहे. जर तुम्ही ते अपडेटचा व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या. त्याची देखील लिंक तुम्हाला आपल्या खाली स्पेशली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणारी असेल, ज्यामधून तुम्ही तुमचे ॲडमिट कार्ड डाउनलोड करू शकता व त्यानंतर जे आहे तुमची परीक्षा किती तारखेला आहे, कोणत्या ठिकाणी आहे आणि काय शिफ्टचा टायमिंग आहे हे संपूर्ण काही तुम्ही त्यामध्ये मित्रांनो पाहू शकता. तर पाहूया आपल्याच्या या भाग सात मधील काही अतिमहत्वपूर्ण प्रश्न. तर यामधला मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक एक असा आहे, जो की प्रश्न पहिला, कोणत्या सरकारने नवीन उत्पादन शुल्क जाहीर केले आहे? तर कोणत्या राज्य सरकारने किंवा सरकारने? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर एक, जे की दिल्ली सरकार. तर दिल्ली राज्य सरकारने जे आहे जे की नवीन उत्पादन शुल्क जाहीर केलेलं आहे. तर मित्रांनो या प्रकारचे प्रश्न जे आहे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये विचारले जाणारे असतील. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक दोन असा आहे मित्रांनो, पुनर्रचना केलेल्या वितरण क्षेत्र कार्यक्रमाचे अनावरण कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर दोन, P M Modi, prime minister Narendra Modi यांच्या हस्ते जे आहे जे की पुनर्रचना केलेल्या वितरण क्षेत्र कार्यक्रमाचे अनावरण करण्यात आले. क्रमांक तीन असा आहे मित्रांनो, बी एस ई आणि एन एस सीने सोनी पिक्चरमध्ये कोणत्या चॅनलला विलिनीकरणाला मान्यता दिली? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर दोन, जे की झी चॅनलला जे आहे विलिनीकरणाला मान्यता दिलेली आहे बी एस ई आणि एन एस सीने. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक चार असा आहे, दिल्लीत कोणाच्या हस्ते प्रसिद्ध लाल किल्ल्यावरून संसद सदस्यांची हर घर तिरंगा बाईक रॅली सुरू करण्यात आली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, जे की एम व्यंकय्या नायडू. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक पाच असा आहे, वन्यजीव संरक्षण सुधारणा विधेयक दोन हजार एकवीस कोणी मंजूर केले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की लोकसभाने जे आहे जे की वन्यजीव संरक्षण सुधारणा विधेयक दोन हजार एकवीस मंजूर केलेलं आहे. त्यानंतरचा सहावा प्रश्न आपला, संपूर्ण भारतात जगातील सर्वात प्रगत फाय जी नेटवर्क लॉन्च करण्यास कोणते टावर सज्ज आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की जिओ टावर हे सज्ज आहे. त्यानंतरचा आपला सातवा प्रश्न, भारतात किती हजार स्टार्टअप्सना मान्यता मिळाली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की पंच्याहत्तर हजार स्टार्टअप्सना जे आहे मान्यता मिळालेली आहे. त्यानंतरचा आठवा प्रश्न आपला, सरकारने कोणते संरक्षण विधेयक मागे घेतले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की दोन हजार एकवीसचं संरक्षण विधेयक जे आहे जे की मागं घेतलेलं आहे. त्यानंतरचा नववा प्रश्न, टाटा स्टील नवीन वंदे भारत ट्रेनसाठी किती कोटी खर्च करणार आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, जे की तीन हजार कोटी खर्च करणार आहे टाटा स्टील नवीन वंदे भारत ट्रेनसाठी. त्यानंतरचा प्रश्न दहावा आपला असा आहे, पानिपतमधील टू जी इथेनॉल प्लांट देशाला कोण समर्पित करणार आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी हे जे आहे पानिपतमधील टू जी इथेनॉल प्लांट देशाला समर्पित करणार.
तसे मित्रांनो, तुम्ही
अजूनही टी सी एस पॅटर्न आधारित कारागृह विभाग भरती दोन हजार चोवीसच्या परीक्षेच्या अतिउत्तम तयारीसाठी मित्रांनो आपले एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट आणि नोट्स किंवा मित्रांनो technical M C Q question bank मिळवणार असेल तर मित्रांनो तुम्ही लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो ते सर्व काही मिळवून घ्या, ज्यामध्ये आपण सर्व काही अतिसंभव्य प्रश्न जे की तुमच्या परीक्षेमध्ये मित्रांनो येऊ शकतात आपण त्यामध्ये सर्व काही ए टू झेड आपण कव्हर केलेलं आहे. मित्रांनो जर तुम्ही त्याचा या उर्वरित दिवसांमध्ये मित्रांनो परिपूर्ण अभ्यास केला तर शंभर टक्के मित्रांनो तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला चांगले गुण मिळू शकतात. मित्रांनो तुम्हाला यश मिळण्याचे देखील शंभर टक्के चान्सेस आहे. त्यामुळे जर तुम्ही अजूनही ते मिळवला नसाल तर लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो ते सर्व काही मिळवून घ्या. ते सर्व काही तुम्हाला सॉफ्ट कॉपी मार्फत तुमच्या व्हॉट्सअपवर तुम्हाला लगेच पाच मिनिटांमध्ये मित्रांनो उपलब्ध करून दिलं जाणार आहे. आणि मित्रांनो त्यामध्ये तुम्हाला लॅब असिस्टंट, लॅब टेक्निशियन आणि मिश्रक या पदाकरताची स्पेशली सर्व काही स्टडी मटेरियल देखील आपण उपलब्ध केलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही इतर कोणताही अभ्यास जरी केला नसाल तर मित्रांनो तुम्ही आपल्या या नोट्स मित्रांनो टेस्ट सिरीजचा तुम्ही व्यवस्थित अभ्यास केलात परीक्षा शेवटच्या दिवसांमध्ये तर शंभर टक्के मित्रांनो तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये यश मिळणार असेल. त्यामुळे लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो ते सर्व काही मिळवून घ्या मित्रांनो. त्यानंतर पाहूया आपला प्रश्न क्रमांक अकरावा. तर प्रश्न अकरावा असा आहे, भारत सरकारने पंजाब आणि हरियाणामध्ये उच्च न्यायालयाच्या किती नवीन न्यायाधीशांची नियुक्ती केली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, जे की अकरा. आपला प्रश्न क्रमांक बारावा असा आहे मित्रांनो, बाल आधार उपक्रम U I D A I अंतर्गत किती लाख मुलांची नोंदणी केली आहे?
न्यायाधीशांची नियुक्ती.
तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, जे की एकोणऐंशी लाख मुलांची नोंदणी केली आहे. त्यानंतरचा प्रश्न तेरावा आपला, भारत स्वयंसेवी ट्रस्ट मानवी हक्काच्या संरक्षणासाठी किती कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी जमा केला जमा झाला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, जे की तीन कोटी. त्यानंतरचा आपला पुढील चौदावा प्रश्न असा आहे मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पुढील किती वर्षासाठी पंचप्राण लक्ष जाहीर केले आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, पंचवीस वर्षासाठी. त्यानंतरचा पंधरावा प्रश्न, शिपिंग मंत्रालयाने किती वर्ष जुन्या भारतीय बंदर कायद्यात सुधारणा करण्याचा प्रस्ताव दिला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, एकशे दहा. त्यानंतरचा आपला सोळावा प्रश्न, गुडफेलोज वरिष्ठ केंद्रीय स्टार्टअप कोणी सुरू केले? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की मित्रांनो दोन, रतन टाटा या समूहाने जे आहे जे की गुडफेलोज वरिष्ठ केंद्रीय स्टार्टअप सुरू केले. त्यानंतरचा सतरावा प्रश्न आपला, प्रथम पूर्णपणे स्वदेशी बनावटीच्या हायड्रोजन इंधन सेल बस बसचे अनावरण कोणी केले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की जितेंद्र सिंग यांनी केलेलं आहे. त्यानंतरचा अठरावा प्रश्न, कॉर्पोरेट अफेअर्स मिनिस्ट्रीने कोणत्या गॅसचे विलनीकरण स्वीकारले? तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर तीन, बी पी सी एल आणि भारत.
त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न एकोणीसवा आहे, पुडुचेरी येथील स्वच्छ सागर सुरक्षित सागर मोहिमेत कोणी भाग घेतला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की भूपेंद्र यादव यांनी घेतलेला आहे.
आपला प्रश्न क्रमांक वीस.
वीस असा आहे मित्रांनो, नीती आयोगाने उत्तराखंडमधील कोणत्या जिल्ह्याला भारतातील सर्वोत्तम महत्त्वाकांक्षी जिल्हा म्हणून घोषित केला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, हरिद्वार. त्यानंतरचा आपला पं एकवीसवा प्रश्न आपला, भारत सरकार कोणता कार्यक्रम राबवित आहे सद्यस्थितीत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की एक राष्ट्र एक हज हे जो कार्यक्रम राबवत आहे. त्यानंतरचा प्रश्न बावीसवा, विस्तारा ही बाजारपेठेतील कोणत्या क्रमांकाची सर्वात मोठी देशांतर्गत विमान कंपनी आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, दुसऱ्या. त्यानंतरचा प्रश्न तेवीसवा प्रश्न, दोन हजार बावीसमध्ये भारताची पेट्रोलियम उत्पादनामध्ये कितीने वाढ झाली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, जे की सात पॉईंट त्र्याहत्तर टक्केने जी की वाढ झालेली आहे. त्यानंतरचा चोवीसवा प्रश्न, सतरा सतरावा प्रवासी भारतीय दिवस दोन हजार तेवीस कुठे संपन्न होणार आहे किंवा झाला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर मित्रांनो चार, जे की इंदौर या ठिकाणी. त्यानंतरचा प्रश्न पंचवीसवा आपला, भारतासाठी किती श्रम संहिता आहेत? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर दोन, जे की चार श्रम संहिता आहेत भारतासाठी. याचं उत्तर ऑप्शन नंबर दोन हे याचं होणार असेल. तर मित्रांनो, असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले काही आपण टॉप ट्वेंटी फाय क्वेश्चन जे की आपण जी के सेक्शनमधील मित्रांनो आपण कव्हर केलेले आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपले टी सी एस पॅटर्न आधारित एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट नोट्स किंवा technical M C Q question bank मिळवून असेल त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअपशी कॉन्टॅक्ट करून ते सर्व काही मिळवून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑफिशियली आपल्या व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे आणि जर तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तुम्ही तेथून ते देखील संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. परीक्षा दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे अतिसंभ प्रश्न आपण त्यामध्ये देखील कव्हर केलेले आहे. तर भेटा व्हिडिओच्या नेक्स्ट पार्टमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन काही अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.